नमस्कार शेतकरी भावांनो, जेवण झाले का सगळ्यांचे? बैल गाया म्हशी घेऊन गेलो का नाही चारायला? बघा मी बैल घेऊन आलो चारायला, गाय बैल म आणि वासरू <coughs> सोडलं डोंगरात चरायसाठी. तुम्ही आणलो का नाही सांगा. तुमच्याकडे पाऊस येत आहे का दररोजचं रात्री? आमच्याकडे पण पाऊस येत आहे दररोजचं, कुठलं काम होत नाही काय नाही, म्हणून आता नुसतं बैल चारायचं काम चालू आहे. बघा सोडलं डोंगरात आता. आत्ता झालं मी पण किती साडे दहा वाजता आलो आत्ता जस्ट. म्हणा आता एक लॉंग व्हिडिओ बनावं म्हटलं, मग असं लॉंग व्हिडिओ तुम्हाला आमच्या लॉंग व्हिडिओला सपोर्ट करा, आवडत असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि भरभरून तुम प्रेम द्या असंच. आणि तुमच्या सपोर्टमुळं आमचे आज दोन दिवस झाले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि असंच तुमचा सपोर्ट राहू द्या, भरभरून प्रेम द्या. आणि असंच आम्ही लॉंग व्हिडिओ बनवतो शेतामधले, काय काम करतो काय नाही. आज आम्ही बैल चारत आहे, काही असो घरातला असो कुठलाही असो, आपला रिअल तो रिअल व्हिडिओ लॉंग व्हिडिओ बनवणार आम्ही. बघा वासरू बघा, आता ह्याला ह्याच्यावरून एक व्हिडिओ बनवला होतो मी, की आता व्हिडिओ म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं याला बघा पहिल्यांदा आणला म्हणून शाळेत भरती केल्यासारखं. आता झालेलं आहे आता भरती, आता चालू आहे आता अभ्यास अभ्यास म्हणजे आता ह्यांचा अभ्यास म्हणजे असं गवत खायचं मस्त, आता येते खायला त्याला, पहिले येत नव्हतं खायला. असं उगं एक पान तोडलं आणि तो उगं धरून उभारत होता असं. आता खात आहे त्यानं बघा, आता तो का खायला लागलं तो का बघा, तो बघा खाली तोंड केलं बघा, खायला लागलं का. हळूहळू सवय पडत जाते ना. आणि इकडं बघा बैल, बैल दाखवतो तुम्हाला. या माझे शेतकरी भावांनो, लाडके बंधू, हा बघा त्याचं नाव हनुमा, हनुमा आणि त्याचं नाव सोन्या. जरा हनुमाला मी तुम्हाला जवळून दाखवतो, हनुमा हनुमाला जरा जवळून दाखवतो, जवळून जवळून. हे बघा हनुमा, हबक हबक इकडं बघ, इकडं हबा बघ कोण बघला तिकडं बघ. गरीब आहे एकदम नाही. कसं आहे सांगा कमेंटमध्ये नक्की. आत्ता आलो नाही तर जरा भूक लागली मग खायसाठी हे करलं नाही तर सोडून जात नसते त्यांना, जवळ येते खाजो म्हणून. आता भूक लागले म्हणून जरा असं हे करायला लागले. आणि सोन्या बघा, सोन्या पण खायला लागले. सोन्या त्यांना सोन्याला पण दाखवतो तुम्हाला जवळून मी. हे बघा, हे बघा यांना जरा सिडका आहे, सिडका तो का जरा पण जवळ उभारत नाही ना. बघितलं का बघा जाते लगेच, म्हणजे असं अंगाला फिंगाला हात लावू देत नाही असं आहे ते ना.
हे बघा वातावरण किती मस्त आहे बघा, हिरवगार. आणि बघा झाडी कसं मस्तपैकी दिसते बघा. बघा डोंगर कुठवर बघेल तिथवर डोंगर आहेत आमच्या इकडं. नुसतं डोंगर भाग आहे आमच्या इकडं. हा बघा नुसतं डोंगर. हा बघा जिथवर नजर जाईल तिथपर्यंत डोंगर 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 डोंगर, नुसतं डोंगर. ते काहीतरी आहे बघा ना, तसं काम आहे इकडं. चला मग शेतकरी भावांनो, आणि <coughs> लहान व्हिडिओला तुमचा असं सपोर्ट राहू द्या, भरभरून प्रेम द्या. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.